नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? बरे असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण इथे मस्तपैकी चमचमीत आणि छानपैकी अशी हॉटेल स्टाईल किंवा स्ट्रीट स्टाईल म्हणा, हॉटेलमध्ये तर नाही पण आपण नक्की गाड्यावरती मिळतं अशी दहीपुरी खाणार आहोत किंवा बनवणार आहोत. चला तर उशीर न करता लगेच सुरू करूया. त्यासाठी अगदी सोपे सोपे पदार्थ आहेत. बटाटे उकडून घेतले, चिंचेचा कोळ करून घेतला आहे, दही फेटून घेतलं आहे, पुऱ्या ज्या आहेत त्या रेडीमेड आणलेल्या आहे, फक्त तळायच्या आहे आपल्याला इथे, आणि कोथिंबीर घेतली खूप सारी. कढईमध्ये तेल घालायचं, अगदी थोडंसं तेल घालायचं कारण या पुऱ्यांना जास्त तेल लागत नाही आणि बारीक बारीक असतात त्याच्यामुळे थोड्याशा तेलामध्येही त्या तळून निघतात. तर अशा पद्धतीने पाहू शकता किती टम्म फुगते ही पुरी. बाहेरच्या पाणीपुरीवरच्या गाड्या वरून पुऱ्या आणण्यापेक्षा या पुऱ्या कधीही परवडतात. 20 किंवा 30 रुपयामध्ये खूप सारे येऊन जातात या पुऱ्या. आणि बाहेर जर तुम्ही घ्यायला गेले तर 20मध्ये फक्त 6 किंवा 7 पुऱ्या भेटतील तुम्हाला. तर अशा पद्धतीने या सगळ्या पुऱ्या पाहू शकता किती मस्त टम फुगल्या या पुऱ्या. अशा पद्धतीने पुऱ्या सगळ्या तयार झालेल्या आहेत तळून. आता इथे आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. बटाटे जे आहे ते उकडून घेतलेले आहेत आणि याला अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. हाताने किंवा चमच्याने कशानेही मॅश करा तुम्ही, पण जेव्हा हाताने मॅश करतो आपण तेव्हा छान मॅश होतात ते. आता हे छान असं मॅश करून घेतलं की यामध्ये थोडासा कांदा घालायचा बारीक चिरलेला, थोडेसे शिजवलेले हरभरे घालायचे यामध्ये. हरभरे कांदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, वरून तुम्ही कांदा घालू शकता, पण मी यामध्ये मिक्स करणार आहे आणि वरूनही घालणार आहे. मसाला तयार आहे. हे जे आहे ते काळं मीठ आहे, हे जे पाणीपुरीमध्ये तर फिक्स लागते. चला तर आपण आता दहीपुरी जी आहे आपली ती बनवायला घेऊया. त्यासाठी काय करायचं, छान अशी एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये मस्त पुऱ्या फोडायच्या, साईडनं थोडंसं जास्त फोडायचं, पाणीपुरीला जेवढं फोडतात त्यापेक्षा थोडं जास्त फोडायचं, म्हणजे मसाला आपल्याला व्यवस्थित भरता येतो. आणि अशा पद्धतीने प्लेट सर्व करायची. एका प्लेटमध्ये 7, 8, 9 पुऱ्या बसता येते. तर आपण प्लेट मस्त सर्व करून घेतली आहे. त्यामध्ये आता मसाला घालूया तयार केलेला. आणि काय म्हणून सांगू तुम्हाला, एवढी टेस्टी झालेली होती ही दहीपुरी. मला तर इथून पुढे तरी मी बाहेर दहीपुरी खायला कधीच जाणार नाही. 40 रुपयामध्ये किंवा 30 रुपयामध्ये फक्त 6 पीस भेटतात आपल्याला. इथे 40 ते 50 रुपयात खूप सारी दहीपुरी खाऊ शकतो आपण. आणि अशा पद्धतीने सगळा मसाला यामध्ये भरून घेतला की त्यानंतर यामध्ये घालायची आहे, यामध्ये घालायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा तुम्हाला आवडत नसेल, नाही घातला तरी चालेल. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं दही. दही छान फेटून घ्यायचं, थोडीशी साखर टाकायची यामध्ये, थोडंसं गोड गोड असलं पाहिजे दही. त्याआधी थोडंसं चिमूट चिमूट यात काळं मीठ घालून घेतलं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये अशा पद्धतीने दही घालणार आहोत. जास्त वगैरे दही घालायचं नाही आहे, खूप आंबट व्हायला नको.
आणि अशा पद्धतीने दही घातलं. त्यानंतर यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा, चिंचेचं पाणी. अशा पद्धतीने सगळ्या याच्यात पाणी घालायचं आहे आणि नंतर यावरतून आपण शेव घालणार आहोत. शेव हा पाणीपुरी म्हणा किंवा दहीपुरी म्हणा, शेवपुरी म्हणा, यातला खूप महत्त्वाचा भाग आहे. जेवढी पुरी महत्त्वाची आहे तेवढीच बारीक शेव पण महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीने शेव घालून घेतली, खूप सारी कोथिंबीर घातली आणि मस्त अशी दहीपुरी तयार झालेली आहे. मला तर असं झालं की कधी खाते, एक नंबर झाली ती टेस्टला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत तेव्हा तर नक्कीच ट्राय करा. जास्त वेळ लागत नाही आणि पटकन असा ब्रेकफास्ट पण होऊ शकतो किंवा 4 वाजता स्नॅक पण होऊ शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.